पैठण पंचायत समिती आवारातील साहित्याच्या गोदामाला लागली आग. पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरातील गोदामाला शनिवारी रोजी सकाळी अचानक आग लागल्याने या आगीत विविध योजनेतील लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणाऱ्या साहित्याचे व काही शासकीय कागदपत्रांच्या संचिका व इतर साहित्य जळून खाक झाले आहे. रातील समाज कल्याण विशेष घटक कृषीचे साहित्य तसेच घरकुल योजनेअंतर्गत गरजू व लाभार्थी पात्र लाभार्थ्यांना वाटपाचे साहित्य ठेवलेल्या एका गोदामाला आग लागल्याने या आगीत सौर ऊर्जेवर चालणारा दिवा व त्याच्या चार्जिंग प्लेट तसेच घरकुल लाभार्थ्यांच्या निर्धूर शेगडी अंगावर घेण्याच्या उबदार रगी, शौचालयाचे भांडे तसेच इतर शासकीय विभागातील कागदपत्रे आणि पंचायत समिती विभागाच्या जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाचे सर्व्हे केलेले काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे यामध्ये जळून खाक झाले. परंतु यावेळी उपस्थितांना या ठिकाणी आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी पैठण अग्निशामन दलाच्या वाहनास पाचारण करून सदरील आग पाणी मारून आटोक्यात आणली. परंतु तोपर्यंत बरेच साहित्य जळून खाक झाले होते आणि महत्त्वाचे कागदपत्र पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत सापडले होते. सदरील आगीबाबत उपस्थितांमध्ये चर्चा होती की पैठण नगर परिषदेचे काही कंत्राटी सफाई कामगार सकाळी या परिसरात झाडलोट करीत होते. त्यांनी जमा झालेला पालापाचोळा गोडावनच्या भिंतीला खेटून पेटवून दिल्याने तो पालापाचोळा पेटत पेटत गोडाऊनच्या मुख्य दरवाजा खालून तसेच बाजूच्या खिडकीमधून जळत जळत आत गेल्याने आतील साहित्याने पेट घेतला व अग्निशामन दल येऊन ती आग विझेपर्यंत अर्ध साहित्य जळून नष्ट झाले. दरम्यान या घटनेची माहिती गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांना कळवताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यांना झालेल्या नुकसानीविषयी विचारले असता या गोडाऊनमध्ये काल बाह्य झालेले कागदपत्र व साहित्य होते व संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्याला बोलावून त्यांचे रेकॉर्ड तपासून सांगते असे यावेळी सांगितले. सदरील आग ही सुट्टीच्या दिवसात लागली असल्याने ही लागली की लावण्यात आली याबाबत मात्र नागरिकात उलटसुलट चर्चा दिवसभर सुरू होती. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.